शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग आपण यावर्षी पहिल्यांदा केलेला आहे आणि यामध्ये बघू शकता खालपासून ते वरपर्यंत संपूर्ण बोंड यामध्ये आपल्याला फुटलेले बघायला मिळतात. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की एवढ्या प्रमाणात उत्पादन होते का, तर जे काही आज रोजी याला बोंड आहेत आणि जे काही बोंड फुटलेले आहेत याचं जरी कॅल्क्युलेशन काढलं म्हणजे एका ठिकाणी जर आपण शंभर जरी बोंड पकडले, वीस गुंठ्यामध्ये आपण तणनाशकाचा वापर केला, हा प्रयोग आहे. तणनाशकानंतर रिफ्लॅश येतो का नाही हे सुद्धा आपल्याला बघणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज चार डिसेंबर दोन हजार चोवीस आज आलो आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये. आपण बॅकग्राऊंडमध्ये बघू बघू शकता संपूर्ण प्लॉट हा खालून ते वरपर्यंत संपूर्ण फुटलेला आपल्याला बघायला मिळत आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजेच गेल्या तीन ते चार वर्षापासून कपाशी या पिकामध्ये जास्तीत जास्त आपल्याला बोंडसड या रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. त्यामुळे आपण यावर्षी कपाशी या पिकाचे लागवड करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले आहेत. जिथं ब्लॅक सॉईल आहे अशा ठिकाणी कपाशी या पिकामध्ये जास्त म्हणजेच बोंडसड रोगाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव येतो आणि त्याला आपण वेगळ्या माध्यमातून सांगितलं जाते की ही बोंड आळी आहे. वास्तविक ती बोंड आळी नाही, वास्तविक ती बोंडसड आहे नंतर ती आळी येते म्हणजेच बॅक्टेरियापासून सडल्यानंतर येणारी आळी म्हणजे ती बॅक्टेरियापासून येणारी आळी आहे. शेतकरी मित्रांनो, आळीचं मुख्य खाद्य आहे याच्यामध्ये जी सरकी आहे ती सरकीचा गर खाते आणि जी आळी आपल्याला आजूबाजूला दिसते त्या आळीचे जे बोंड आहे अशी किडेल बघायला मिळतात, म्हणजे बोंडसडपासून येणारा हा रोग आहे. आणि या रोगाचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त काळ्या जमिनीमध्ये म्हणजे जिथं पाण्याचा निचरा होत नाही अशा ठिकाणी जास्तीत जास्त या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. पण आज रोजी बघू शकता हा जो प्लॉट आहे आपण एकदम हलक्या जमिनीमध्ये आणि शेवटी जेव्हा जास्त पाऊस झालेला त्यामुळे यामध्ये पाच ते दहा टक्के सुद्धा आपल्याला बोंडसड या रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. त्यामुळे आपण वेगळ्या प्रकारचा प्रयोग यावर्षी केलेला आहे. काही क्षेत्रामध्ये म्हणजे वीस गुंठ्यामध्ये आपण तणनाशकाचा वापर केला, हा प्रयोग आहे. तणनाशकानंतर रिफ्लॅश येतो का नाही हे सुद्धा आपल्याला बघणे गरजेचे आहे. हा एक नवीन प्रयोग आहे आणि हा जर सक्सेस झाला तर नक्कीच आपण समोरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेवटची वेचणी चालू आहे. शेवटची वेचणीमध्ये जवळपास पंधरा क्विंटल एकरी यामध्ये उत्पादन येत आहे, कारण यामध्ये बोंड खूप प्रमाणात फुटलेले आहेत आणि सुरुवातीला जे काही आपलं उत्पादन झालं एकरी वीस पंचवीस क्विंटल झालेलं आहे. या भागामध्ये काही भागामध्ये सत्तावीस अठ्ठावीस क्विंटल पण सुद्धा आपण एकरी गेलेलो आहोत. जर आपल्याला हा प्लॉट बघायचा असेल तर नक्कीच आपण फरवरीच्या एंडिंगला किंवा फरवरीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यामध्ये येऊन इथं या प्लॉटची कंडिशन म्हणजेच हा प्लॉट बघू शकता. ज्यांना वाटते एवढ्या प्रमाणात उत्पादन येत नाही तर त्या शेतकऱ्यांनी नक्कीच इथे येऊन भेट द्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग आपण यावर्षी पहिल्यांदा केलेला आहे आणि यामध्ये बघू शकता खालपासून ते वरपर्यंत संपूर्ण बोंड यामध्ये आपल्याला फुटलेले बघायला मिळतात. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की एवढ्या प्रमाणात उत्पादन होते का, तर जे काही आज रोजी याला बोंड आहेत आणि जे काही बोंड फुटलेले आहेत याचं जरी कॅल्क्युलेशन काढलं म्हणजे एका ठिकाणी जर आपण शंभर जरी बोंड पकडले आणि पाच ग्राम जरी बोंडाचं वजन पकडलं आणि शंभर बोंड म्हणजे पाचशे आणि सहा हजार जर झाडं याच्यात कमीत कमी आपण जर पकडले, सुरुवातीला सात हजार दोनशे साठ झाडं याच्यात बसतात, हजार एक झाड आपण काढतो आणि सहा हजार जरी झाड पकडले आणि सहा गुणिला पाच जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला जे काही कॅल्क्युलेशन आहे पंचवीस तीसच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल, यात काही कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि महत्त्वाचं आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचे मार्केटिंग नाही किंवा कुठल्याही प्रकारचं एखादी विशिष्ट औषधी असं पण आपल्याला रिकमेंड केलं जात नाही. पण जर आपण या पद्धतीवर विश्वास ठेवून दहा गुंठे, पाच गुंठे, वीस गुंठे जरी आपण आपल्या शेतामध्ये केलं तर नक्कीच जे काही आपलं उत्पादन आहे त्यामध्ये वाढ होईल. आता जिथे एकदम ब्लॅक सॉईल आहे अशा ठिकाणी सध्या बोंडसड रोगाचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात आहे, तर त्यासाठी आपल्याला नियोजन करत असताना पाणी हे बिलकुल द्यायचे नाही. आणि कदाचित ह्या चार पाच दिवसात जर पाऊस पडला तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला जे काही फवारणी व्यवस्थापन आहे यामध्ये प्रथम वीस ते पंचवीस लिटरचा पंप घ्यायचा आणि पाण्याचे प्रमाण हे अधिक घ्यायचे आहेत. आणि त्या ठिकाणी आपल्याला कस्टोडिया हे पंचवीस एम एल घ्यायचं आहे, सोबत ब्ल्यू कॉपर तीस ग्रॅम, ॲसिपेट पंच्याहत्तर पर्सेंट तीस ग्रॅम आणि मोनोक्रोटोफॉस हे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी आणि सोबत शंभर ते दीडशे ग्रॅम युरिया हा आपल्याला त्या पंपमध्ये टाकणे गरजेचे आहे. आणि हा एक नवीन प्रयोग आहे, म्हणजे सुरुवातीला जे काही पानं असतात यामध्ये बघू शकता, हे पानं सुरुवातीला आपल्या शेतामध्ये महत्त्वाचं जे नियोजन असायचं, कपाशीची वाढ ही वर चालू असायची, त्यानंतर नवीन पाते येणं चालू असायचे आणि त्यानंतर बोंड लागणंसुद्धा ही प्रक्रिया तिन्ही चालू असायच्या आणि तीन ते चार वेळेस नाही होईपर्यंत संपूर्ण पान हे कंटिन्यू हिरवे असायचे. पण गेल्या तीन ते चार वर्षापासून जास्तीत जास्त हे कपाशी या पिकामध्ये बोंडसडचा प्रादुर्भाव बघायला मिळत आहे आणि बोंडसडमुळे जे उत्पादन आहे खूप कमी झाले आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना रिकमेंड करतो की कपाशी पीक घेत असताना हलक्या जमिनीमध्ये जिथं पाण्याचा निचरा होते अशा ठिकाणी कपाशी या पिकाची लागवड आपण करायला पाहिजेत. आणि जर आपली भारी जमीन असेल तर अशा ठिकाणी जे काही आज रोजी पानं आहेत किंवा जे काही आपल्या शेतामध्ये <clears throat> ओल आहे किंवा पाण्याचा निचरा होत नसेल तर अशा ठिकाणी पाणी तर आपल्याला बिलकुल द्यायचेच नाही. आणि जर आपण फवारणी व्यवस्थापन करत असताना ब्ल्यू कॉपर आणि कस्टोडिया घेतलं तर यामध्ये थोडंफार प्रमाणात आपल्याला बोंडसड कमी बघायला मिळेल. यामध्ये बोंडाळीचं जे आहे समजा आळी आपल्याला बघायला जर मिळाली तर ते ॲसिफेटमुळे कंट्रोल होते, कारण ॲसिफेट हे चांगल्या प्रकारे कीटकनाशक आहे. आणि अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे का हे कपाशी कशी म्हणजे खालतून ते वरपर्यंत बोंड कसे फुटायला पाहिजेत, तर यामध्ये जर आपल्या शेतामध्ये अधिक प्रमाणात बोंड सड असेल तर अशा ठिकाणी जे काही बोंड आहेत त्यामध्ये आपण वेचणी करून पाणी न देता संपूर्ण हे पानं गळाल्यानंतरच आपण रिफ्लेक्स हे चालू करायला पाहिजेत. आणि यामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी जर कपाशीची लागवड आपण मे महिन्यामध्ये केली आणि लवकर लावून उशिरा जर काढली तर अधिक या प्रयोगाचा फायदा आपल्याला बघायला मिळेल. आणि महत्त्वाचं अजून आहे का संपूर्ण बोंड फुटणे महत्त्वाचे आहेत, किडेल का होईना पण जे काही कापूस आहे हा निघणे महत्त्वाचा. आता बघू शकता यामध्ये सुद्धा दोन ते तीन टक्के आपल्याला असे बोंड बघायला मिळतात. ह्या बोंडसडमुळं प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे बोंड सडल्यानंतर संपूर्ण पकडाही निघत नाहीत. तर यासाठी आपल्याला प्रॉपर नियोजन करणे महत्त्वाचे आहे. यामध्ये आपण नियोजन करत असताना सुरुवातीला काही शेतामध्ये वीस क्विंटल, काहीमध्ये पंचवीस, काही सव्वीसमध्ये आणि या शेतामध्ये जे आपल्याला बघायला मिळत आहे इथं वीस क्विंटल एकरी आलेला आहे आणि हा जो वेचा आहे पंधरा क्विंटलपर्यंत जाईल, म्हणजेच जवळपास पस्तीस चाळीसपर्यंत आपण यामध्ये सुद्धा जाणार. आणि रिफ्लॅश काय यावर्षी आपण बघू, तणनाशक मारल्यानंतर रिफ्लॅश कशा पद्धतीने येतो याची माहिती आपल्याला लवकरच समोर दिल्या जाईल.